हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
हा, नमस्कार दादा, बोला ना.
साहेब, सर्वप्रथम तुम्हाला एक प्रश्न आहे आपला.
हं, हं.
तुमचे काही मॅसेजेस वगैरे मी व्हॉट्सअपला याला त्याला बघितले की तुम्ही इथून पुढे समजा अंदाज सांगणे म्हणजे थोडक्यात बंद करणार आहे हवामान रिलेटेड, तर या संदर्भात तुम्ही काय हे करू शकतात? कारण की आपण लाईव्ह केला होता आपल्या चॅनलवरती रात्री,
बरोबर, बोला ना.
तर त्या लाईव्हमध्ये बऱ्याचशा शेतकरी मित्रांनी कॉमेंट्स केला होता की तोडकर साहेब अंदाज सांगणे बंद करणार आहे हवामान रिलेटेड, तर त्याच्याविषयी तुम्ही काय सांगू शकता एक थोडक्यात?
अ, कसं आहे सर, हवामान अंदाज सांगणं हे बंद करणार नाही आपण. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा एक गैरसमज पसरलेला आहे आणि विशेष करून असं शेतकऱ्यांनी हा गैरसमज पसरू बी नाही आणि कोणी पसरला आहे माहीत नाही. मी फक्त काय केलंय, जे T H F S weather technology संस्था आहे आपली स्वतःची, याच्यामध्ये काही पार्टनर्स असतात, ते आपल्या स्टुडिओला साहित्य पुरवठा करणार आहेत.
हो ना.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या म्हणजे आता कसं आहे सर, शेतकऱ्यांना आपण अंदाज देतोय आणि जे एक सिस्टम असते आपल्याला, त्या सिस्टमवरती समजतं की कुठलं गाव सोडत चाललेलं आहे सतत आणि त्या गावांना का सोडतोय हा पाऊस, त्याच्यामध्ये जी टेक्नॉलॉजी जे प्रॉब्लेम असतात त्यामध्ये आपण आवर्षणग्रस्त भाग म्हणतो, ज्या भागांना नेहमी सोडतो. आता कंडिशन अशी सर, ज्या तुम्हाला मी ज्या तारखा दिल्या होत्या बावीस तेवीसला, त्या भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस चांगला देखील झालाय, पण निसर्गात, हा बोला ना.
हॅलो साहेब, थोडक्यात मी तुम्हाला पुढील आज पंचवीस
तर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तर त्या भागांना जे सोडलेलं आहे समजा, तर ते जे भाग सोडले जातात ना त्याला आवर्षणग्रस्त असं भाग म्हणतात.
हो ना,
असं नाही त्या भागात वातावरण सुद्धा झालं होतं, पण निसर्ग आता अशी कंडिशन करणार आहे, आता सर्व दूर पाऊस पडणारी ही टेक्निकल प्रॉब्लेम जास्त तो आता इथून पुढे सॉल्व्ह होणार नाहीये, कारण की निसर्गाची प्रकृती एवढी खालावली की मागील वीस वर्षाचा रेकॉर्ड मी चेक केला तर वीस वर्षापूर्वी शेतामध्ये शेतकऱ्यांना पंधरा पंधरा दिवस जात नव्हतं, एवढा पाऊस राहायचा. नंतर ते झडगं सहा दिवसावर आलं, नंतर तीन दिवसावरती आलं, आता एक दिवस सुद्धा झडगं लागलं, म्हणजे एवढा निसर्गाची प्रकृती खालावलेली.
हो.
आणि त्या आता इथून पुढे शेतकऱ्यांना कधीही भाग बदलत पडणाऱ्या पावसाची सवय लावून घ्यावी लागणार आहे. आणि हे प्रॉब्लेम आवर्षण प्रणाली आणि आवर्षण विकसित भागांना वेगवेगळ्या पद्धतीने असणार आहे, पण येणाऱ्या काळामध्ये खूप चांगला पाऊस आहे, पण भाग बदलत पडणार आहे. बोला सर.
साहेब, आज पंचवीस जून आहे, तर समज तुम्ही सांगितल्याप्रमाणे बावीस तेवीसच्या तारखेमध्ये बऱ्याच भागात पाऊस झाला. तुम्ही सांगितलं होतं बावीस तेवीसपासून पावसाला सुरुवात होणार आहे, त्या पद्धतीने बहुतांश भाग पावसाने जे की सोडलेले तुम्हाला ते भाग पण सांगणार आहे, कोणत्या कोणत्या भागात पाऊस झाला आणि ते पण सांगणार व्हिडिओमध्ये पूर्ण आपण पुढे.
हां हां हां
आणि तत्पूर्वी तुम्हाला समज पुढील अंदाज असा विचारतो की म्हणजे काय होऊ लागलं, बरेचसे शेतकरी मित्र कन्फ्यूज होतात, त्यामुळे तुम्हाला मी विभाग वाईज आणि विभागातील जिल्हे वाईज तुम्हाला थोडक्यात हवामान विचारच काम करू लागले. तर साहेब, तत्पूर्वी आपल्या ऑडियन्सला एक सांगून द्या, कारण की पुढील माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्याकरता काय होतं की बरेचसे शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओमध्ये येतात पण सबस्क्राईब करत नाही चॅनलला, जेणेकरून काय होतं की पुढील माहिती त्यांना वेळेवर भेटत नाही आणि खूप म्हणजे प्रॉब्लेम त्यांना येतो.
बरोबर बरोबर, प्रश्न विचारा.
तर साहेब, समजा पहिला आपला कोकण विभाग आहे, कोकणमधील पालघर, ठाणे, मुंबई तसेच रायगड, रत्नागिरी या भागात कसा पाऊस राहील?
महाराष्ट्रामध्ये सर प्री मान्सूनची कंडिशन अजूनही अवेलेबल आहे, ज्याला आपण मान्सूनचाही पाऊस म्हणू शकत नाही आणि मान्सूनचा नाही म्हणून बी म्हणू शकत नाही. मान्सूनचा पाऊस काय करतोय, कोकण किनारपट्टीमध्ये सध्या बरसतोय आणि त्यामध्ये विजांचा कडकडाट मुसळधारपणाही नाहीये. पण महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खानदेश असेल, इथे ढगफुटी सदृश्य आणि विजांच्या कडकडाटामध्ये मेघगर्जनेसह पाऊस पडतोय. मान्सूनचा पाऊस अशा प्रकारे नसतो. मान्सूनच्या पावसाला गरमी असली किंवा नसली तरी तो पडत असतो, पण हा प्री मान्सून आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे.
हो.
तर कोकण किनारपट्टीची अंदाज अशा पद्धतीने राहील. या भागामध्ये पुन्हा एकदा दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच्या कालावधीमध्ये चांगला पाऊस बरसणार आहे. त्या अगोदर सुद्धा आज सुद्धा कंडिशन पावसाची आहे. या भागामध्ये थोडाफार सांगलीचा उत्तरेकडील भाग, पश्चिमेकडील भाग घेणार आहे. नाशिकचा सुद्धा पश्चिमेकडील भाग, सातारा, खटाव, मान या भागात देखील काही ठिकाणी पाऊस असणार आहे. आणि पश्चिम महाराष्ट्राच्या तुरळक ठिकाणी आजच्या पंचवीस तारखेचा पाऊस असणार आहे. बोला ना.
पश्चिम महाराष्ट्रात सातारा, कोल्हापूर, त्याचबरोबर सोलापूरच्या पंढरपूर भागात या भागात कसं राहील साहेब?
पंढरपूरच्या बऱ्याचशा भागामध्ये दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीसला चांगला पाऊस अपेक्षित आहे. सर्वदूर नैसर्गिक प्रकृतीमुळे चांगलं चुकीचं ठरेल, वातावरण सगळीकडे बनणार आहे. पण या भागामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के भागामध्ये याच कालखंडामध्ये म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस जूनच्या कालावधीमध्ये चांगला पाऊस अपेक्षित आहे, पडणार सुद्धा आहे.
पुणे, सातारा.
पुणे सातारा ही सेम कंडिशन आहे. आजही ते पाऊस राहील, उद्याही ते पाऊस राहील आणि सत्तावीस अठ्ठावीसला थोडा जोर वाढतोय, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये दोन्ही साईडला कमी दाबाची पट्टी निर्माण होत आहेत.
त्याचबरोबर साहेब इकडे खाली खानदेशच्या तुम्ही नाशिक भागात तर तुम्ही सांगितलं, परंतु जळगाव आणि नंदुरबार, धुळेमध्ये कसं राहील नगरच्या काही भागात?
नंदुरबार धुळ्यामध्ये काल जळगावला सुद्धा मुसळधार तर ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय कालच्या तारखेला, आणि आजही तिथे कंडिशन अशी अशीच आहे.
हो हो.
आणि विशेष म्हणजे या भागातला पुन्हा एकदा चांगला जोर वाढतोय. ती तारीख असणार आहे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस.
हो, आणि त्याचबरोबर साहेब इकडे आपल्या मराठवाड्यातील म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर या भागामध्ये.
सर्वाधिक निसर्गाची प्रकृती बिघडणारा हा मध्य महाराष्ट्राचा भाग मोडतोय. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा परिसर, जालना परिसर, बीड परिसर, परभणी आणि वाशिमचा सुद्धा, हिंगोलीचा सुद्धा भाग याच्यामध्ये मोडतोय.
हो.
यामध्ये झाला तर ढगफुटी सदृश्य पाऊस, नाही तर त्या गावांना सतत तीन दिवस सोडतो, याला आवश्यकग्रस्त भाग म्हणतायत. पण या शेतकऱ्यांना खरंच मोठी गुड न्यूज आहे. याच काळामध्ये दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस इथे एकसारखा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अशाच पद्धतीचा पाऊस बरसणार आहे. आणि नेहमी सोडत असणाऱ्या भागांना ह्या तीन तारखा उपयुक्त ठरणार आहेत, त्या म्हणजे सत्तावीस जून, अठ्ठावीस जून आणि एकोणतीस जून.
आणि त्याचबरोबर साहेब इकडे विदर्भातील शेतकऱ्यांच्या तुमच्या व्हिडिओजमधील बऱ्याचशा कमेंट्स असतात, म्हणजे पश्चिम पूर्व विदर्भ किंवा पश्चिम विदर्भ, त्याच्यापैकी विदर्भ अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या भागामध्ये कसं राहील, खास करून वाशिमच्या जिल्ह्यातील, कारण की आपल्या चॅनलच्या माध्यमातून पण शेतकऱ्यांनी रात्री तुमच्या माध्यमातून कमेंट्स केल्या होत्या की वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात कसा पाऊस राहील विदर्भातील.
आता ह्या जिल्ह्याची कंडिशन बुलढाण्याबरोबर सारखीच आहे. इथे सुद्धा भाग घेण्याची टक्केवारी कमी आहे आणि वाढलेली टक्केवारी कव्हरेज जे ढगांचा स्ट्राईक परिसर असतो म्हणजे ढग सगळीकडे दिसतात पण एखाद्या ठिकाणी होतात. केमिकली किंवा टेक्निकली इश्यू या भागात सगळ्यात जास्त आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. तर या भागामध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे, काही ठिकाणी विजांचा लखलखाटासह पाऊस झाला आहे, पण सोडलेल्या भागांची टक्केवारी तेही वीस टक्क्याहून अधिक आहे. त्यामुळे यांना सुद्धा दिनांक अठ्ठावीस ते तीस तारखेदरम्यान चांगला पाऊस होणार आहे. पण याच काळामध्ये या भागामध्ये प्रतीक्षेचा काळ हा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पर्यंत आहे. पण इथे पाऊस पूर्णपणे बंद होणार नाही, इथे ह्या काळात सुद्धा पाऊस असणार आहे. पण अठ्ठावीस एकोणतीसला आणखीन भाग वाढण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर साहेब आता मेन म्हणजे मा नागपूरचं म्हणजे विदर्भातील नागपूर मेन म्हणजे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आता हे जिल्हे जे राहिले तर यांच्यात थोडक्यात कसं राहील साहेब पुढील काही काळातील अंदाज?
चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, बरोबर?
Yes yes.
हा, तर ह्या भागामध्ये तेलंगणा मार्गे मान्सून आला तर ह्या भागामध्ये चांगली कंडिशन आहे आणि तेलंगणा मार्गे जो मान्सून येतो तो प्री मान्सून सध्या कंडिशनमध्ये आहे. त्यामुळे या बऱ्याच ठिकाणी याच्या तारखा सांगतो तुम्हाला अठ्ठावीस एकोणतीस, जसं मी बावीस तेवीस सांगितलं अशीच कंडिशन पुन्हा पुनरावृत्ती ह्या भागामध्ये होते आणि ह्या भागाबरोबरच यवतमाळ, नांदेड सुद्धा कव्हर केला जाईल. तर मित्रांनो, आवर्षण प्रणाली विकसित भागांना पाऊस चांगला आहे, आवर्षणग्रस्त भागांना सोडण्याचे चान्सेस याही काळामध्ये आहे. पण निश्चिंत राहायची कंडिशन अशी आहे की यांना एक जुलैपर्यंत पाऊस या सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस मध्ये होणार आहे. त्यामुळे पेरण्या रखडल्या असतील किंवा पेरण्या पेरण्या केलेल्या भागांवरती पुन्हा पाऊस अपेक्षित आहे, तर या भागामध्ये ही कंडिशन ह्या तीन दिवसामध्ये सक्रिय होणार आहे, म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसच्या काळामध्ये. आणि पोषक वातावरण हे उद्यापासून म्हणजे सव्वीस पासून संध्याकाळपर्यंत स्टार्टअप होईल आणि महाराष्ट्रावर पुन्हा एकदा बावीस तेवीस तारखा पाऊस सक्रिय होणार आहे. पण यावेळी आवर्षणग्रस्त भागांना तो घेतला घेण्याची शक्यता तितकीच दाट आहे.
ओके, धन्यवाद साहेब. कारण की आता आशा आहे साहेब की शेतकरी मित्रांनो म्हणजे कोणताही जिल्हा किंवा कोणताही विभाग सुटला नसेल, कारण की याच्यावरती आपण खूप अभ्यास करूनच तुम्हाला प्रश्न विचारण्याचे काम केले. तर धन्यवाद साहेब खूप खूप.
नाही सर, काही अजून जिल्हे सुटले तर आपल्या बोलण्यामधून, धाराशिव असेल, लातूर असेल, बीड जिल्ह्याचा काही भाग असेल, परभणी, परळी वैजनाथ असेल, तर या भागांना सुद्धा निलंग्यापर्यंत कंडिशन याच तारखेदरम्यान आहे. जी मी पंढरपूरचं सांगितलंय, ज्या भागामध्ये मी बीडचं सांगतोय, ज्या भागामध्ये मी परभणी, नांदेड सांगतोय, तर ह्या सत्तावीस अठ्ठावीसच्या कालामध्ये संपूर्ण हा भाग घेतला जाईल. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आवर्षणग्रस्त भागांना कृत्रिम पावसाचा प्रयोग सुद्धा आपल्याकडे तो अवेलेबल आहे आणि या प्रयोगाची सुद्धा आपण तालीम केली आहे. आणखीन जाग्यात तो सक्सेस देखील करून दाखवलाय. शंभर केले शंभर ठिकाणी केलेल्या जाग्यामध्ये ऐंशी टक्के भागामध्ये हा प्रयोग सक्सेस झाला आणि प्रयोग केल्याच्या नंतर एक महिना या भागामध्ये पाऊस सोडत नसतो. तर ही कंडिशन आणि शेतकऱ्यांना आलेला अनुभव देखील तुमच्या चॅनलवरती आपण शेअर करू शकतो किंवा माझ्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ सुद्धा आहे, तो नक्कीच पाहायचा आहे. आणि आज किंवा उद्या आपण ह्या चॅनलवरती face to face live together येणार आहेत Yogesh Pable चॅनलवरती.
हो हो सर साहेब लाईट वगैरे तर मी तुम्हाला बऱ्याच दिवसापासून करणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
हां हां हो.